ले ते 4000 किती चल ले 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 4000 के ले चल ले ले जा.
2 मिनिट. 4000 रुपयाला
नाही मग आता जाऊ दे मग, जाऊ मग. ले लेते का?
3500ला मागणी झालेली आहे, 4000ला सांगतायत ते. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा दादांनी लहान बोकड आणलेत मित्रांनो, बारीक बच्चे आहेत, पाळण्यासारखे पिल्ले आहेत मित्रांनो. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे. माल एक नंबर आणि या ठिकाणी अजून बारीक बच्चे ते असतील एक 10-10 15-15 दिवसाचे नुकतेच जन्मलेले आहेत. आणि हा टोटल महिन्याचा माल दिसतो मित्रांनो मला. क्वालिटी खूप छान आहे. बरे मोठे जे बोकड आहेत काय सांगितलेत?
हे दिले ते मी 3200 3200 सांगू राहिले होतो, भावला दिले 2500 प्रमाणे तीन.
तर मित्रांनो 3200 रुपये सांगायची किंमत होती आणि दादांना 2500 रुपये नगाने त्यांनी हे तीन बोकड काढून दिलेले, म्हणजे सरासरी 2500 रुपये कान माल आहे. पिलो का पिलो खूप छान आहे. 3-3.5 सांगायची किंमत आहे, 2500 देऊन मोकळे झालेत बघा, दादा ते घेऊन चाललेत. आणि या ठिकाणी बघा हे बारीक बच्चे आणले दादांनी, दुधावरचे बच्चे आहेत मित्रांनो टोटल. जर तुम्ही असे पाळणार तर तुम्हाला दूध पाळावं लागले बघा, दुधाचे बच्चे आहेत प्युअर दाखवत आहेत ते, बाहेरून दूध पितील पिलं, एकदम छान आहेत.
भुके ते बघ, तिघी घेतो बोल. 5000 तिघांचे,
5000 तिघांचे सांगून दिलेले आहेत. काकां त्या ठिकाणी घ्यायला आलेत. बोकड आहेत, तिघे बोकडे आहेत मित्रांनो.
एक ब्या वाटली तिघी बोकड्यात.
5000 रुपये तिघांचे सांगून दिलेत. पाहू आपण काय काम मागतात आता.
बोल काय देतो बोल बोल बोल, कॅमेरा चालू ना, बोल ना, बोला मग पैसा थोडी लागतील.
काय अडचण नाही, मागा ना, मागे घ्या ना, काय अडचण नाही ना.
तिन्ही बोकड्या आहेत ना. आता लोक 3-3 हजार सांग राहणार ना, एक ना लोक एक ना 3-3 हजार सांगी राहणार ना.
1000-1000 रुपयाला मागून घेतलेले आहेत मित्रांनो. 3000ला 3 मागून घेतलेले आहेत.
4.5 तिथे जा, 15-1500 तिथे.
5000 रुपये,
बोल बोकड्या तिन्ही भुके बच्चे आहेत त्या.
5000 सांगायची किंमत आहे, 4ला सांगून दिलेले आहेत. 1500-1500 रुपये म्हणतायत.
हा हजार मध्ये काय दादा काय भेट,
3000 मध्ये मागून घेतलेले आहेत. 1500-1500 सांगतायत 4500 रुपये.
ते 3-3 हजार सांगी राहणार. या ते आपले देवाना आहेत, त्या 3 दिदी त्या 3 राहिलेत. बोल खाली कराना काम आहे आज. हा तिन्ही बोकड्या आहेत, खाली कराना काम आहे आज नुसता.
तर मित्रांनो छान क्वालिटी आहेत. तिघं घेताय तो द्या ना हो मग.
बोल 4.5 बोलून दिले त्याला. हजार हजार मग भेटी का दादा, बरं सांगतो भाऊ.
नाही नाही, 3000 नका, 1000 1000 नका मागू.
हा भाऊ हजार हजार मग कोणतं नाही नाही
मी काय म्हणत 1200 प्रमाणे लावून द्या, जाऊ द्या ना 3600 मध्ये. हा लाव बोकडवाला भाऊ.
35 ते 36 ते कवाचे होऊन गेले दादा, द्यायचे मला 4000 मध्ये.
तर मित्रांनो 4000 मध्ये 3 द्यायचे म्हणताय ते.
तर तुझी मर्जी मग, तुझी मर्जी मग. 35 ते 36 ते कवाचे होऊन गेले त्या,
1300 रुपये नग सांगतायत,
तुझी मर्जी मग.
1300 रुपये नग सांगतायत.
पिलं का पिलं खूप छान आहे, माल मस्त आहे. पाहू आपण कसा शोधा होतो परत.
बोकडे आहेत तिन्ही.
या ठिकाणी काही शोधा झालेली नाही, त्यांना 1200 प्रमाण सांगितले होते मी, समोरच्या पार्टीला नाही पाटलंय. पिलं मस्त आहेत. 1500 रुपये नगाची सांगायची किंमत आहे. 1300 1400 पर्यंत सोडून देतील मित्रांनो, 1300 नसतं सोडून देतील. पिलं खूप छान आहेत, माल बघा, माल एक नंबर आहे. तर मित्रांनो जुतो आबा पारदेंचा माल या क्वालिटी छान आहे. पिलं बघा, मस्त माल आहे. हा टोटल दुधावरचे बच्चे आहेत. आणि या ठिकाणी हे मोठे बोकड आहेत मित्रांनो, 5 महिन्याच्या आसपासचा माल आहे. बघा चारा खाते, चारा कतरतात या ठिकाणी. पिल्लं खूप छान आहेत. पाहू आपण काय रेंज सांगतायत जुतो आबां ते. हे लहान माल पण सुंदर आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा बार्गेनिंग सुद्धा चालू आहे, पार्टी सुद्धा चालू आहे. पाहू आपण कसा सांगितलं त्यांना.
तू घे ना 500 घे. हे भारी बच्चे येणार आहे.
एकच पिलू मागतायत मित्रांनो, पिलं छान आहेत. पाहू आपण कसे सांगतात आता.
अरे काय हो, दे 25 दे एकाचे.
2500 रुपये नगाने जोडी 5000ला सांगितले,
अरे सगळे मागताय दोन दोन मला आहे का
जोडी 5000ला सांगितले. पाहू आपण काय मागतात आता समोरचे, जोडी घेतायत ते.
सगळे मागतोय. इथला मग दोन सांगा लागे, इथला मग एक सांगा लाग्या. हा काय काय विकास काय व्हिडिओ बरं. बच्चा बाहेर येणार आहे हो, कधी भेटणार आहे? एकदम मस्त बच्चा आहे ना भाऊ.
पाहू आपण कसे मागतात आता.
तू का सांग असं दडपण मग या या थोडं का मग नाही तर असं उपसर आहे ना मग चला आवाज नाही झाला बा.
पाहूया जोडीचा शोधा चालू आहे. दोघं चॉकलेटी ब्राऊन कलरचा मागतात ते. पाहू आपण काय सांगतात.
पुरे पुरे दोन प्रमाणे खोटं बोलणार नाही मी. तो तिकडे जायला तू दोन काढून घे, घरचे माणूस आहे. तू मग मोठे काढतोय ना रे ना ना नाही भेटत ते काय सांगतो अगो सगळे मागताय दोन दोन प्रमाणे. तू अगो तीनला मागतोय.
3000ला जोडी मागितली.
कोणती ती जोडी?
हे बघा हे चॉकलेटी, हे हे चॉकलेटी मागतायत मित्रांनो 3000ला. कितीला मागितले त्यांनी?
दोन प्रमाणे पुरं मागतोय.
हां, तर 2000 प्रमाणे 13 पिल्लांचा शोधा चालू झालेला होता, पण हे दादा ते दोनच पिल्लं काढून मागतात.
13 बच्चे
पाहू आपण त्यांना काय रेंज देतात आता.
तुला बी नाही तू आका मागतो, तुझा दोनच मागतोय
1500 प्रमाणे मागून घेतलेले आहेत मित्रांनो. 1500 प्रमाणे दोन बच्चे मागून घेतलेले आहेत.
भाऊ.
3500ला जोडी करून दिलेली आहे दोन बच्चे.
कुठं बोलणार मला काय काय करायचं आहे भाऊ? हा मग आता भेटतोय का बच्चा येतोय का बरं?
3500ला जोडी मागून घेतलेले. पिल्लं छान आहेत. पाहू आपण कसा शोधा होतो. दिलेले नाही. चॉकलेटी कलरमध्ये बच्चे ते बघा हे.
द्या ना हो, जाऊ द्या ना, दोन बच्चे देऊन द्या त्यांना काढून मस्त ते.
ते मागत नाही ना हो.
घ्या व्यवस्थित मागून घ्या. पिलं मोठे आहेत, लांब कानी माल आहे, लांब कानी माल मित्रांनो. सूर्य पॅशमध्ये माल आहे बघा, लांब कानी या चॉकलेटी गावरान गावठी जेत पण एक सूर्य पॅचमध्ये म्हणतात त्यांना. पिलं खूप छान आहेत. तर मित्रांनो दोन बच्चांचे
उधर से हाँ, ऐसा रुक जा फिर.
3500 रुपये दिले, दोन बच्चांचे 3500 रुपये दिले त्यांनी.
हाँ
पाहू आपण काय म्हणतात जुता बाजून माल मस्त आहे.
थोड़ा वड्डा माल है रे, जरा समझा कर रे, आज देख लेंगे तू.
तुम्हाला लाईव्ह सुद्धा दाखवतो या ठिकाणी.
क्या यार. हा इकडे
किती म्हणताय दाबा?
टाइमच्या वयच आहे माणसं, जसे या माझं ऐक करतो का
तर मित्रांनो दोन बच्चे काढून दिले त्यांना, पिलं एकदम छान आहे बघा.
तुम्ही? ऐका हो, तर टाकून घ्या.
4000 रुपयाला जोडी दिलेली.
2, 3, 4 हा आले भाऊ बरं का.
आले आबा 4000
हा कोई काढून घे.
नाही. तर मित्रांनो 2-2 हजार प्रमाणे देऊन दिलेत बघा. खूप छान पिल्लं दिले आहेत, काय अडचण नाही, माल मस्त आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा माल निवारणं चालू आहे, काय अडचण नाही मित्रांनो. 2000 प्रमाणे सुद्धा पिल्लं एकदम परवडणार आहेत. माल मस्त आहे बघा, कारण की सध्या श्रावण संपला आहे, त्यामुळे मार्केट टाईट होणार आहे. आता हे 2 हप्ते फुल मार्केट टाईट राहणार आहे, 2 ते 3 हप्ते. पिल्लं छान चालू आहे त्या ठिकाणी, मस्त माल आणला जितो आबाने, क्वालिटी खूप सुंदर आहे. पाहू आपण पुन्हा एकदा कसा या ठिकाणी होतो हाय त्या सौद्यामध्ये करून देण्याचा प्रयत्न करेल मी शक्यतो मित्रांनो. झालेला आहे जो सौदा माझ्या डोळ्यासमोर झाला आहे त्या सौद्यामध्ये करून देण्याचा प्रयत्न करेल. पिल्लं छान आहे, जोडी मस्त आहे, एक नंबर क्वालिटी बघा. तर मित्रांनो ज्या ठिकाणी आपण उभे राहतो त्या ठिकाणी 110% सौदा होतो. या ठिकाणी बघा त्या दादांचा माल आहे, त्यांना सुद्धा आपण त्याच रेंजला पिल्लं देण्याचा फोर्स करू. पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. 2 मिनिटं सरका ना झाले यांचे झाले ना म्हटलं ना. तर मित्रांनो बघा यांना दिले, 2 मिनिटं थांबा. तर मित्रांनो क्वालिटी खूप छान आहे, माल मस्त आहे. किती दिले त्यांना आता? 2-2 हजार प्रमाणे दिलेले आहेत. तर मित्रांनो 2-2 हजार प्रमाणे 2 बच्चे दिलेले, 4000ला जोडी, माल मस्त आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी शोधा चालू आहे, पाहू आपण त्याच रेंजमध्ये करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकाच मिनिटात पूर्ण माल खाली करणार आहेत.
काढत का काढले सीधा येले नंतर भेटाव ना, नंतर माल यावं
बघा या ठिकाणी दादांनी खूप सुंदर माल घेतलेला आहे, एकदम छान आहे, माल छान आहे, दादांनी घेतलेला आहे.
काढले सीधा येले तू.
तर मित्रांनो दादांनी बघा या ठिकाणी बोकड घेतलेला आहे, पिल्लू खूप छान आहे, माल मस्त आहे. आधी काय किंमत सांगितली होती तुम्हाला? किती कितीला घेतलाय? 2000ला. तर मित्रांनो बघा 3 सांगायची होती, 2000 मध्ये टोटल बार्गेनिंग करून माल सोडून दिला. पिल्लू खूप सुंदर आहे, एक नंबर बच्चे, एकाच लेवलचा माल मित्रांनो. बघा पुन्हा एकदा या ठिकाणी बार्गेनिंग चालू आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा पूर्ण लॉट खाली करण्याचा प्रयत्न करतोय आपण जितोबांचा. या ठिकाणी 2 पिल्लं पुन्हा एकदा करून दिले, माल मस्त आहे.
एकच जोडा राहील मस्त.
जितोबा आधी 3-3 हजार सांगत होते, पण त्यांना बोललो रिजनेबल लावा, 2-2 हजार प्रमाणे सोडून देणं लावलं, मोकळे ते. बघा या ठिकाणी जोडी गेलेले, या ठिकाणी पुन्हा एकदा जोडी गेलेले, माल एक नंबर आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे, एक नंबर बचत मित्रांनो. माल बघा, पाहू आपण परत कसा शोधायला काय देतात ते तुम्हाला लाईव्ह शोधा दाखवण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी मी. तर मित्रांनो बघा 2-2 हजार प्रमाणे बच्चे देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, माल मस्त आहे.
पाटे ना रे का जाऊ
2 मिनिटं थांबा. किती पैसे दिले त्यांना आता? 4000 रुपये. 2-2 हजार प्रमाणे मागच्या सौद्यात करून दिलेला आहे, बरोबर. तर मित्रांनो 2-2 हजार प्रमाणे मागच्या सौद्यात करून दिला आहे. पिल्लू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. अजून या ठिकाणी मोजकाच माल राहिलेला आहे, एक नंबर क्वालिटी आहे. बच्चे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो पिल्लं बघा, 2000 रुपये कानाने आपल्या तोंडासमोर माल सोडून मोकळा झालेला आहे. आणि या ठिकाणी बघा मोठा माल सुद्धा आहे. पिल्लं खूप छान आहेत, एक नंबर क्वालिटी आहे. भेटू आपण जुतो आबांना पुन्हा एकदा. बघा हा माल देण्याचा प्रयत्न करतायत ते, पण काय भाव देतायत ते मित्रांनो मागितलेलं नाही. बघ जुतो आबा, हा माल काय रेंज सांगतायत तुम्ही आता?
2500 रुपये माझा.
2500 प्रमाणे देऊन मोकळा होऊन जायचं. तर मित्रांनो 2500 प्रमाणे देऊन मोकळा होऊन जायचं आहे.
हा कम जास्त दोन प्रमाण मागताय,
बघा हा माल टाकलेला 100% परवडतो मित्रांनो. तो लहान माल 2000ला आणि हा
दोन रुपये मागताय, दोन रुपये देऊन देऊ.
बरं, तर 2 प्रमाणे मागणी होते मित्रांनो. 2 प्रमाणे बी पार्टी आली तर देऊन मोकळं होणार आहे. पिल्लं छान आहेत, क्वालिटी छान आहे. बघा लहान माल सुद्धा 2 प्रमाणे आणि मोठा माल सुद्धा 2 प्रमाणे देऊन मोकळं होत आहेत. फक्त विकून मोकळं व्हायचं आहे. खूप छान मानला बाबांनी, क्वालिटी छान आहे. बघा माल मस्त आहे. तर मित्रांनो बघा या ठिकाणी बोकडाचा सौदा झाला आहे. पिल्लं खूप छान आहे, माल मस्त आहे मित्रांनो. विचारू त्यांना काय रेंज दिलेला आहे. मावशीने माल घेतलेला आहे. बघा हा बोकड दिलेला आहे, दादाने विकलेला आहे. बरं कितीला सांगितलं होता तुम्ही त्यांना? कितीला दिलाय? 3000ला. तर मित्रांनो बघा 4000 सांगायची किंमत होती, मावशींना 3000 रुपयाला सोडून दिला. पिल्लू सुंदर आहे, हा माल दिला मित्रांनो. क्वालिटी छान आहे, बघा माल मस्त. या ठिकाणी बघा पुन्हा एकदा शिरोई पॅचमध्ये माल आला आहे. 3 नग आहेत मित्रांनो, क्वालिटी खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. विचारू त्यांना एकदा. पार्टी आली या ठिकाणी. काय भाव सांगितला? 6500 रुपये कान. तर 7.5, तर 7500 रुपये कानाने सांगतायत. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. बोकड एका पाट आहेत, तिघे बोकड आहेत मित्रांनो. 7500 रुपये प्रमाणे सांगायची किंमत आहे. पाव पण कसा शोधावतो मित्रांनो, छान क्वालिटी आहे. घ्यायला आले तर 100% बार्गेनिंग होऊन जाणार आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे बच्चे आणलेले आहेत. क्वालिटी खूप सुंदर आहे, माल मस्त आहे, एक नंबर माल आहे. पाव पण कसा सांगितला मावशींनी? कसा सांगितला तुम्ही? चांगला सांगितला, 3.5 प्रमाणे सांगून दिलेला आहे. कसा मागताय तो? कसा मागितलाय? बरं, तर मित्रांनो 3200 प्रमाणे अपेक्षा आहे मावशींची. दर शुक्रवारी या ठिकाणी येतात. मोठा माल आहे मित्रांनो, मार्केट डाऊन आहे आज, भरपूर स्वस्त रेट सांगतायत. पिल्लं खूप सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. कटिंगचा माल सुद्धा त्याच रेंजने सांगतायत आणि मोठा माल सुद्धा त्याच रेंजने सांगतायत, काय अडचण नाही. आणि बारीक बच्चे सुद्धा 3-3.5च्याच रेंजने सांगतायत. 1800 प्रमाणे मागितलेला आहे, 1800 प्रमाणे द्यायला परवडणार नाही, आपल्याला पण माहिती आहे. पिल्लं सुंदर आहेत मित्रांनो, 3.5 प्रमाणे सांगायची किंमत आहे. एक नंबर माल आहे.
मित्रांनो, दोन याच्यात माल आहे, या ठिकाणी मोठा आहे आणि या ठिकाणी लहान बारीक बच्चे आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे. 13 बोकड आहेत टोटल. हा लहान माल आहे थोडा, हा मोठा माल आहे, माल एक नंबर आहे. पाहू आपण काय किंमत लागते आता. तर मित्रांनो, शिरोई पॅचमध्ये गावरान शिरोई कॉट क्रॉसिंगचा माल आहे, मिक्स माल आहे बघा. पिलं खूप सुंदर आहे. तिघी नग दिलेत. कितीला दिलेत तीन नग?
झालेलं नाही अजून.
कितीला मागताय?
आम्ही मागला 18ला.
18,000ला तीन. काय म्हणताय ते?
ते काही बी म्हणतात 20 19.
19.5 बोलले. तर मित्रांनो बघा, 19.5ला तीन सांगतायत आणि दादाने 18,000ला तीन मागितलाय, म्हणजे 6,000 रुपये कान माल मागितलाय. पिलं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. पाहू आपण काय शोधा होतो. तर मित्रांनो बघा, टोटल 3 नगांचा शोधा झालेला आहे. 6,000 रुपये कानाप्रमाणे माल सोडायला लावला आहे. 18,000ला 3 बोकड दिले. पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. मित्रांनो, 3 नग दिलेले आहेत बघा, पिलं खूप सुंदर आहे. कितीला सोडला आता? सुरुवातीला काय सांगितले होते तिघांचे? 7.5 प्रमाणे सांगितले. तर मित्रांनो बघा, 7.5 प्रमाणे सांगितलेले होते, म्हणजे 22-23 हजारचा शोधा होता. 19,000ला 3 नग सोडून दिलेत. पिलं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी बघा, बारीक कोकरांचा शोधा चालू आहे.
4000च्या मागून गेले ते.
3,000ला जोडी मागितलेली आहे.
नाही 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 भाऊ, भारी बकरा शे.
पिल्लं खूप छान आहे, माल मस्त आहे.
चल एक काम कर, 5200.
कोकर आहेत. 2200 रुपये कान सांगतायत ते.
नाही 5200. नेमन मागा तुम्ही.
5200 रुपये सांगतायत जोडीचे, 5200 सांगतायत.
जाऊ जाऊ, नेमन मागा तुम्ही.
जोडी 3,000ला मागितलेली आहे.
नाही नाही, 31 35 नाही.
3100 रुपये करून दिलेत जोडीचे.
कोकरा भारी शे, बकरा भारी शे. अरे निरोग आहे ना, एकदम निरोग शे.
3100 रुपये करून दिलेत. पिल्लं खूप सुंदर आहेत,
हा नाही रे, ते कशाला जात नाही त्या बकरी नाही ते
माल मस्त आहे मित्रांनो.
नाही 5000, 5000
5,000ला जोडी सांगतायत ते. 3100ला मागितला गेलाय.
5000 जोडीच घे.
गा जोडी घ्या, जोडीमध्ये करून देतील ते. नेमन सांगावं, जाऊ द्या.
5000
नाही नाही, नेमन मागाव, करून देऊ आपण. चला तर मित्रांनो, पाहू आपण स्वतः करून द्यायचा प्रयत्न करू.
5000.
दादा बॅन मेंढ्या दादा 5 खंडे मेंढ्या एकटा पोरगा त्यामा कोण गव्हाण नाही शे.
5,000ला जोडी सांगताय ते. मागा एक शब्द, जाऊ द्या. 3500ला मागून घेतलेले आहेत. 3500ला मागून घेतलेले आहेत.
दे 4000 दे रे, दे 4000 दे रे, होता दे रे.
3500ला मागून घेतलेले आहेत.
बोल.
3500ला मागून घेतलेले आहेत.
नाही नाही,
किती द्या?
4.5 4.5. नाही रे भाई,
नका.
बरोबर 4000 रुपयाचे दे, चल दे
चल रे, 4000 ले ले जाऊ दा
दे 4000 किती, चल ले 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 4000 के ले, चल
ले ले जा.
2 मिनिट. 4,000 रुपयाला
नाही मग आता जाऊ दे, मग जाऊ मग. ले लेते का
3500ला मागणी झालेली आहे. 4,000ला सांगतायत ते. मित्रांनो
गावने असताना
बघा, 3600 रुपयाला
कैसा ले ले
3.5ला मागितला होता, 100 रुपये वरती मागितले, 3600 रुपयाला दिलेला आहे. काय अडचण नाही मित्रांनो. 1800 रुपये कान माल पल्ला आहे, पोर्टेबल आहे. 3600 रुपये दिले तर 1800 रुपये कान माल पल्ला आहे. पिलं सुंदर आहेत बघा, एक नंबर पिलं देऊन मोकळे होऊन गेले दादा ते. पाहू आपण आता सौदा कसा होतोय, त्यांना विचारू एकदा त्यांच्या तोंडाने. तर त्यांना एकदा विचारण्याचा प्रयत्न करू मित्रांनो आपण. जोडी खूप सुंदर आहे. बरं, सुरुवातीला काय किंमत सांगितली होती जोडीची त्यांनी? 5,000 रुपये काहीतरी सांगितलेली होते. आता किती जोडीचे दिलेत? 3600 रुपये, म्हणजे काय 1800 रुपये कान मालपाला गडीभर. 1800 रुपये नग ना? हां बरोबर. तर मित्रांनो 1800 रुपये नग पल्ला आहे. पिलं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा.
काय मोठी विचार आहे का?
तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकर आहेत, त्यांचा सौदा चालू आहे.
चारी का जाऊ सांगा, बोला. चार
पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो. काय रेंज सांगितले त्यांना?
चारी 5.5 नाही,
5,500 रुपये कानाने. काय रेंज मागतायत ते?
काही नाही मागे नाही.
मागितलं नाही. तर मित्रांनो 5,500 रुपये कान सांगून दिलेले समोरच्याने, माल मागितलेला नाही अजून. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी बघा दादांनी माल आणलेला आहे या ठिकाणी. पिल्लं खूप सुंदर आहे, माल मस्त आहे, क्वालिटी खूप छान आहे. बरं, काय काय कान सांगितलं आता? 6,500 रुपये कान. तर मित्रांनो 6,500 रुपये कान सांगितलं आहे. खरेदी करा तर बार्गेनिंग करून देऊन देणार आहेत. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकर आहेत, लांब चपटीचा निजामपुरी मेंढा आहे. पाव पण कसा सौदा चालू आहे या ठिकाणी. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी खूप छान आहे. चालू आहे त्यांचा या ठिकाणी विचार करणं चालू आहे. पाहू आपण काय सौदा सांगतात ते. माल मस्त आहे. 3 नग निवाडून काढलेले आहेत. हा ना, 3 नग निवाडून काढलेले आहेत, मागितलेले नाही त्यांनी, निघून गेलेले आहेत. 4.5 प्रमाणे मागितलं आहे त्यांनी, 4.5 प्रमाणे मागितलं आहे मित्रांनो. पाहू आपण का सौदा होतो. पिल्लं खूप सुंदर आहे, 4.5 प्रमाणे देऊन दिले आहेत बघा. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. बरं, काय रेंज टाकला आता?
4.5 नाही,
तर 4.5ने टाकलेला आहे. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी बघा मित्रांनो गावरान जातीमध्ये कोकरा आणले दादांनी, माल खूप सुंदर आहे, पिल्लं छान आहेत, क्वालिटी मस्त आहे, पाळण्यालायक माल मित्रांनो. फार्मिंगला बोकड पालनापेक्षा मेंढी पालन परवडतं असं मी म्हणतो, कारण की 2च महिन्यामध्ये तुमचे पैसे डबल होऊन जातात. पिल्लं खूप सुंदर आणले आहेत. काय कारण सांगतायत, काय रेंज सांगतायत, काय कानाने सांगतायत? 5-5ने सांगितलेत, काय मागितलेत? 4.5ने मागितलेले. तर मित्रांनो बघा 5-5 हजार रुपये कानाचे सांगायचे आहेत. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे बघा.
कोकरवाला बघ.
तर मित्रांनो या ठिकाणी बघा लांब कानी माल आला, निजामपुरी मेंढा, पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. सौदा सुद्धा चालू आहे, बार्गेनिंग चालू आहे. पाहू आपण कसा मागतात दादा, ते विकणार आहेत, दादा ते खरेदी करणार आहेत. पाहू आपण किती कोकरं ते मागतायत. कसं सांगितलंय त्यांना,
6,500.
कसा मागितला हो?
बरं, तर मित्रांनो 6,500 रुपये प्रमाणे कानाचे सांगायचे आहेत. अजून मागितलेलं आणि पाव पण कसा मागतात शोधा. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे. मित्रांनो मागितलेले नाही त्यांनी, 6.5 प्रमाणे सांगायची किंमत होती. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा, करून देतील बार्गेनिंग. एक नंबर मस्त आहे, 5 पर्यंत अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी बघा कोकरांचा सुद्धा चालू आहे. तो आपण काय शब्द पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे.
ओ बोंदर भाऊ, 6,000 रुपये का
6,000 रुपये कान सांगितलेले आहेत.
बोला. आम्हाला काय 6,000 तुम्ही काय देऊन बोला.
6,000 रुपये कान सांगितलेले आहेत.
तुम्ही लय बोल राहिले.
ठीक ठीक बोला ना, काय बोलायचं
ठीक ठीक सांगा ना तुम्ही.
तुम्ही एक सब नाही ना, कोकरे बाय वाले
माल आहे का एवढा माल आहे? नाही पण मग यावर किती तोडायचं?
मार्केट आहे, मार्केट आहे, मागं पुढं होणारच.
मागा जाऊ द्या, एक शब्द मागा, पाहू आपण किती तुटतात.
हो, मार्केट आहे, मागं पुढं होणारच आहे.
गोष्ट बी आहे ना, कलर बी कलर बी
तर मित्रांनो 6,000 रुपये कान सांगितलेला आहे. बाबांकडे मागायला तयार नाहीत. पाहू आपण काय शब्द मागतात. 3,750ने मागितलेला आहे.
असं पुढे यावर काय ठेप्यावर बोलायचं.
पिल्लं सुंदर आहेत.
6,000 म्हणा कोणा पण ठेप्यावर बोलायचं.
3,750ने मागितलेले आहेत मित्रांनो. पाहू आपण कसा बोलतात.
ठेप्यावर बोला.
जाऊ द्या, बोला एक शब्द आता.
5.5.
5,500च्या अपेक्षा आहे मित्रांनो. 3,750ने मागून घेतलेले आहेत. लावून द्या, ठोकळ लावून द्या, चला जाऊ द्या, करा 4,000 करा.
हा व्यवहार आणि बोल भाऊ. गोंधळ भाऊ खेळ माणूस बोला ना तुला.
4,000ने. हो 4ने नाही, थोडंफार
नाही लईच फरक आहे.
4000.
आम्ही ते सांगितलं ना त्यांना मोकळे.
4,000 तर रामपायचा किती जाऊ मागून गेले तरी नाही.
4,000ने मागून घेतलेले आहेत मित्रांनो, नाही म्हणतायत ते. 4.75ची अपेक्षा आहे त्यांची आता. 4.75ची अपेक्षा आहे. पिल्लं खूप सुंदर आहेत. 4.75ची अपेक्षा आहे, त्यांनी 4,000 मागितले मित्रांनो. भाऊ आपण कसा शोध होतो, माल मस्त आहे.
पाहून घ्यायची लागले नंबर घेऊन जायचा
तर मित्रांनो बघा 4500चा सौदा होता या ठिकाणी, पण त्यांची 4600ची अडी होती. पण शेवटी मी आता 4550 रुपये करून द्यायला सांगितले त्यांना. माल मस्त आहे, खूप छान क्वालिटी आहे, एक नंबर माल आहे, माल मस्त आहे बघा, सुंदर माल आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. 4550 रुपयाने टाकलेला एक नंबर बच्चा. तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये कोकरा आहे, त्यांचा सौदा चालू आहे. पिल्लं छान आहेत मित्रांनो, माल मस्त आहे, निघून गेले पार्टी खूप छान आहे. काय सांगितलं त्यांना, काय बोलले ते?
4,500. 4,000 नाही, काय नाही,
मग थोडंफार बी नाही केलं वरती. तर मित्रांनो 4.5ने सांगायचे होते, 4ने मागून घेतले. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी सुंदर आहे बघा. 4200 4300 प्रमाणे सुटून जातील. एक नंबर माल मित्रांनो, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो दादाने फार्मिंगला माल टाकलाय पाळायला. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे. भाव पण काय भाव घेतलेला आहे, माल एक नंबर माल आहे. बरं सरासरी कशी आहे खरेदी? कमीत कमी कितीने घेतलेला आहे?
5,000 5,500.
3,000पासून 5-6 हजारापर्यंत खरेदी आहे. तर मित्रांनो बघा 3,000पासून 6,000पर्यंत माल खरेदी केला आहे फार्मिंगला. माल मस्त आहे बा, लहान बोकड आहे, 3-3 हजाराला घेतले असतील त्यांनी. आणि हा मोठा माल 6-6 हजाराला टाकला असेल. 4.5 5 6 एक नंबर माल आहे, क्वालिटी सुंदर आहे, बच्चे सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. तर मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे, 3,000 रुपये सांगायची किंमत आहे. भाव पण शोधा कसा होतो, माल मस्त आहे. भाव पण कसा होतो शोधा.
25 कसं काय भेटून रे एवढं अंगाबादचं?
कितीला?
25 सांगता येते. एक काम करा, 28 होते जा.
तीन बोलले.
हा, ते काय ते वर ते काय तिथे लक्ष्मी का हो घर ना माणसे तुम्ही लई जावा आज
तर मित्रांनो 2500 रुपये बोललेले आहेत. हो जितो आबा, 100 द्या वरती, द्या, जाऊ द्या द्या, सोडा.
देखा तुमनं या मग बी लागे ते मोबाईल मध्ये देखा मोबाईल मा
हो हो जितो आबा, सोडा विषय तुम्ही द्या. तर मित्रांनो 2500ला मागितलं होतं, 2600 द्यायला तयार केलं.
नाही राहू द्या मग. नाही
कुठला?
किती? अहो 2500 म्हणतोय, 2600ला द्यायला सांगतोय मी त्यांना.
ओ दादा बापरे, तू कथा या गो 2500 मागणार नाही याको
तर मित्रांनो 2100ला मागणी होते, मित्रांनो 2500ला मागणी होते, 2600 द्यायला सांगितलेलं होतं मी. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे.
किती आहे तुम्ही
नाही घेतलेलं, एक नंबर क्वालिटी बघा, बच्चा छान आहे मित्रांनो. घेतलेलं नाही त्यांनी 2600मध्ये, माल मस्त.
बोला तुम्ही कसं चालेल
4500 रुपये नग सांगायचे. तो आपण कसा शोध होतो यांचा आता, कसे मागतात ते.
व्यवस्थित मागले कसं चालेल तुमने असं नाही रे 25 तुम्ही तो मागणार ना.
पिलू सुंदर आहे.
नाही बोरत बोरत
हा जना उकडा टोकन कपडा काय पत्ती
हा तो पण तीन प्रमाणे
3 प्रमाणे मागितलेलं आहे.
हा ना तीन प्रमाणे येवला बच्चा भेटेन का तीन प्रमाणे
मग काय लावशील फायनल सांग काय रा.
काय बोलले? 4000 बोललेत का हो जितो बाबा?
एवढा घेता
तो रामदास आहे ना बोरजचा
हो.
4000 बोलले त्यांना.
म्हशीवाला, मावशीचा पोरगा आहे रे.
अरे बापरे, वय नाही घेत तुम्ही बघा ते लई जावा.
बोल रे तो बोल बोल देवाना सीधा बोल पाळणार आहे.
अरे तुम्ही आणि टोकन मग दाता लाव ना मग. खरं येवाला बच्चा कोण दिला ना तुम्ही एवढा अंगाला
तू फायनल काय भाऊ, दादाला विचार, युट्यूब चालू आहे, बोल इथं लाईव्ह बोल फायनल. 1 रुपया 10 रुपये 10 रुपये
दोन पण
3000 मध्ये नाही होणार,
बोल फायनल बोल.
बच्चे असं
3000 मध्ये नाही देणार हो, आपल्याला माहिती आहे.
बोल तू फायनल बोल.
तुम्ही लिहिले का 4.5 रुपये काही नाही का 42 रुपये म्हणे
हे
4200 बोलताय,
करणार पाय तुम्ही नाही रे
3.5 प्रमाणे लावून घ्यायचे,
3.5 मागितलाय,
बाबा.
3.5 प्रमाणे लावून घ्यायचे.
4200 बोललाय,
चार दे पैसे
बच्चे पाय तू बच्चे पाय त्याले एकच
3.5 बरोबर का रे?
3.5 प्रमाणे मागितलाय,
कितला बच्चा लागाय तुमले नेमका?
5 लागणार आहे,
नाही आपको ओढ उपसा किती लागाय तुमले नेमकं बच्चा?
6 टाक मग.
3.5 प्रमाणे मागणी होते, 4200 सांगायचे आहेत.
ये सांग सर होते
बरोबर
कितना?
31.
31 नाही देणार तो, 3.5ला बी देणार नाही, 3.5ला बी देणार नाही.
काय नाही रे भाऊ 3.5 नाही
तू आपला आहे म्हणून
3.5
दादा आता बच्चे नाही रे अप्पा कडे
जितू
3.5 मागणी होते.
भेटा ना.
70चे घाट रे, जाऊ दे रे 60-70चे घाट.
हा जाऊ जाऊ पय पय
ए आता तू ऐक रे,
पिलो खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे.
दादा बाळा बच्चे पैसे तरी
माल मध्ये माल मस्त, क्वालिटी छान आहे. मित्रांनो हा टोटल नाफिस दादांचा माल आहे, नाफिस खाटेके कायम नाफिस दादांचे धुळ्याला माल आणतात. बघा त्यांचा नंबर मी खाली टाकून देईल. नाफिस दादांचे टोटल माल देऊन दिला मित्रांनो 47 रुपये कानाने, 47,000चा 10 नग होणार आहे ते. माल बघा, माल खूप सुंदर आहे, एक नंबर क्वालिटी आहे. जर तुम्हाला शिरोई पॅचमध्ये माल लागला तर 100% आपल्याला फोन करा किंवा नाफिस दादांना फोन करा. पूर्ण माल तुम्हाला रिजनेबल रेंजमध्ये खाली करून देण्याचा प्रयत्न करेल. माल एक नंबर दिला, 4700 रुपये कानाने माल दिला. पिलं सुंदर आहेत, माल मस्त, क्वालिटी छान आहे. तर मित्रांनो या ठिकाणी बघा गावरान जातीमध्ये माल आणतात आणि टोटल पिलं खूप सुंदर आणतात, माल मस्त आहे.
ये बकरे बिक गए.
टोटल माल विकला गेलेला आहे.
काय सांगितलं होतं सुरुवात?
आई 1,250 तीन सांगत दादा.
हां.
देवाना 4000 तीन आहेत.
बर, तर मित्रांनो, 6,000 रुपये सांगायची किंमत होती, 4000 प्रमाणे सोडून दिलेले आहेत. माल मस्त आहे, पिल्लं सुंदर आहेत बघा, एक नंबर क्वालिटी, माल मस्त, छान माल.
चल रे भैया.
तर मित्रांनो, अशा प्रकारे साक्री बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.